म्हणलं सकाळचा व्हिडिओ बघितला, म्हटलं सोमा दादा प्रियंका आली असणार आहे. म्हटलं आधी तुमची एंट्री असेल मग आमची असेल, पण आमच्या मागं तुमची एंट्री आहे.
शेवटला. आमची डुग्याच पळा नाही, जागेवर रेस टाकतो, घेर टाकतो, डुग्याच पळा नाही गाडी. काय करता?
चला वडा डामाटी वडा लावायला आणलं इकडं.
हा.
आपला नवरदेव शोभला, नवरदेव शोभला.
रक्षाबंधनाचं सेलिब्रेट.
आणि बायको, माझी बायको टचअप मारून घे मला पडदिशी.
बघा इकडे.
अय, स्वतः इकडे थोडा टचअप मार मला, चल लवकर.
त्याच्या आता काय पाक ठोका टाक.
बाहेर चला बघा, इथं सगळा अंधार दिसतोय या. बाहेर चला सगळं, चला बाहेर चला चला चला.
चला. आणि ती गुप्त घे, गुप्त दिल्लीला झालं बघत बांधून टाक.
इकडं कोणाचा इकडं फोन येतोय कोणाचा? गिफ्ट का गिफ्ट?
बाई, माझा कॅमेरा धरलाय बघा.
चला. कोणाचा
चल की आपल्या छबीला उचल, चल बाहेर.
<laughs>
छबी नाही येऊ म्हणते ना.
मग घे की. त्याला छबीना म्हणतात आमच्याकडे.
होय का? आणि होता गाडीत ठेवला छबीना.
कोण? आणि इथं सगळे प्रोफेशनल लोक लोक येते.
कोण नाही, सगळे आपल्यासारखे सारखे गबाळे.
थांब की सांगतो की व्यवस्थित जरा दोन तीन शब्द इंग्रजी हान बरं, माझा होत छाती माझी पुढे येऊ दे थोडी.
आता काय करणार?
आता इंग्रजी बोलते बघा, इथं लिहून देऊ का?
होय का? मी पण येऊ का मग बाहेर?
नुसतं एकच शब्द येतो, thank you.
होय सोमा दादा, मी पण येऊ का बाहेर?
बाकी काहीच येत नाही आम्हाला thank you शिवाय.
हाय एव्हरीबडी असं म्हणायचं.
प्रियंका,
सगळे गँग जमली आता इथे.
प्रियंका इकडे की.
हसायचं नाही अजिबात, हसायचं नाही. हसलं की मग लय राग येतो मला, हसायचं नाही.
माझी तो इज्जत
लांब लांब असतोय, जवळ यायचं असतोय.
इंग्रजीत बोलायचं, बाकीची इज्जत घालवायची. कसं काय शिकवलं?
सगळ्यांचं चाललंय म्हणलं आपण लांबच राहिलेलं बरं.
ए, एक इकडं काय पण बोलू जातो. Thank you. येतो thank you. दुसरा आंघोळ येतच नाही. खाना खाना बोलती इंग्रजी, थोडं पण चुकणार नाही ते.
दादांनी कपडे सांगितले बघा, मस्त अशी आणलेली.
काय कोणाला काय बोलावं.
तर मित्रांनो, फायनली पार्वतीने आणलेली कपडे घातले बघा. पूजाला काय मी बसलो नव्हतो, पूजाला आबा बसला होता.
व्यवस्थित एकदम सुंदर छान झालं. ओ मी गोरा झालो आई घातली.
तर कपडे पांडुरंगाने आणली होती आणि एकदम परफेक्ट करेक्ट माप बसलंय, म्हणजे थोडं सुद्धा लोट नाही, नाही.
काय बोलणार तरी म्हणलं राधाताई गोरा कशा दिसते त्या.
एकदम लय करेक्ट परफेक्ट आहे.
काढलात कोणी, काढलात कोणी?
आप्पा ना, आप्पा डोळे सारखं बोलतो.
दुकानदाराला 3 तास बाहेर बसवला होता मी.
हा.
ते पुण्यात 5 एकर घेतलं ती पण
बारामतीत माप काढ.
ये चल वर वर ये वर ये. गारीगार खाते ते पोरी गारीगार.
नाही नाही आप्पा, तुमचा आजपर्यंत अनुभव मला
हा कुठं?
कसा गोंधळ उठलाय बघा इकडे सगळा. काल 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 ए कुठं चल रे?
हा आता ते आई येतोय की प्रियंका,
घालवा कालवा चाललाय नुसता समध्यांचा. इकडं आप्पाच्या पेत्यात. काय खाते ग तू? काय खाते? कशाला खाताय सर्दी व्हायला? हा बापू, सर्दी व्हायची नाही बाई. सगळ्यांना घेतलंय का काय? सगळ्यांनीच? कोणाच्या पैशाने घेतलं? सगळ्यांना कितीला एक होतं? 5 अगो बाई, तुझ्याकडे बी आहे की. 30 रुपयाचे किती आले? 5 आले की नाही? 6 आले की नाही? 2, 4, 6 आले की नाही? हा, इकडे बाळा, इकडे इकडे. हा, तू पैसे दिले सगळ्याचं म्हणल्यावर. म्हणून तुला फ्री दिला का? तू सगळ्यांचे पैसे दिले ना, त्याच्यामुळे ते त्यांनी तुला फ्री दिला. हो, आता नसतं खायचं बाबा, बास, एकच खायचं असतं. कशाला? एकच खायचं असतं, लय नसतं खायचं. बघू, थांब. नापूस नापूस, मग घ्यायचं, मग घ्यायचं, थांब. आणू कशाला? आता नाही तर पैसे माझ्याकडे सर. नाही, एकच असतं, एकच घ्यायचं असतंय, डबल डबल नाही घ्यायचं अजिबात. कोणीकडे चालला घेऊन? सगळीकडे माणसं आहे ते, कुठं जाता? हा, माणसं सगळीकडे आहे, तुम्ही कुठं जाताय सांगा.